नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Islampur येथे जिल्हा क्रीडा विभाग आणि वनश्री मलखांब क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने इस्लामपूर येथील ओसवाल प्लॉटमध्ये जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी तथा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू पारस पाटील आणि राष्ट्रीय खेळाडू बापू समलेवाले यांच्या शुभ हस्ते झाले. स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रीय प्रशिक्षक वैभव हवलदार यांनी केला. यावेळी बोलताना जिल्हा क्रीडा अधिकारी पारस पाटील म्हणाले, ग्रामीण भागात देशाला चांगले खेळाडू देण्याची क्षमता आहे. राष्ट्रीय प्रशिक्षक बापू समलेवाले म्हणाले, मल्लखांब या खेळामुळे शरीर लवचिक व बळकट बनते, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या खेळाकडे वळणे गरजेचे आहे. यावेळी बोलताना प्रशिक्षक वैभव हवलदार म्हणाले की या स्पर्धेत यशस्वी विद्यार्थी घडवण्यात सर्वांचे सहकार्य मिळत असून ओसवाल बंधूंचे आम्हाला सहकार्य मिळत असते. या स्पर्धेचे नियोजन पाहून निश्चितपणे चांगले खेळाडू तयार होतील. येणारा काळ हा आरोग्य संपन्न जगण्यासाठी अशा खेळांचे आयोजन गरजेचं झालंय, असे क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी दीपक सावंत, गजानन फल्ले, सुधीर बंडगर उपस्थित होते. मधुरा लिमये, काजल काळे, कौस्तुभ दांड, आदित्य किर्दत, कुणाल खांबे, सूरज पाटील, जयेश घागरे, श्रेयस बंडगर, अभिजित पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिलं. उपस्थित होते. विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेले स्पर्धक पुढीलप्रमाणे: 14 वर्षाखालील मुले प्रथमेश खांडके, सोहम देसाई, आयुष ताटे, सुमित कोळपे, विराज कदम, ऋषिकेश पाटील. 17 वर्षाखालील मुले राज टिबे, दर्शन पाटील, राजवर्धन चव्हाण, श्रेयस कुंभार, पार्थ पुराणिक, नचिकेत शिरगावे. 19 वर्षाखालील मुले अभिजित पाटील, जयेश घागरे, कुलदीप खरात, स्वराज राऊत, शुभम चंद्रशेखर क्षीरसागर, निखिल शेळके. 14 वर्षाखालील मुली रेवा हवलदार, संस्कृती चव्हाण, अनोखी पाटील, मृण्मयी ओतारी, तन्वी फल्ले, स्वरा थोरात. 17 वर्षाखालील मुली समीक्षा कांबळे, अनन्या पडळकर, अक्षरा सावंत, श्रावणी कदम, आर्या थोरबोले. 19 वर्षाखालील मुली अनुष्का पाटील, नूतन कुंभार, प्रज्ञा खोत, हर्षदा पाटील, अदिती पाटील, समीक्षा चव्हाण. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.